आता या जर माणिकला क्रॅक असेल, तो दुर्कट असेल किंवा आकार त्याचा विचित्र असेल, म्हणजे गोल नसेल, अगदीच पंचकोनी षटकोनी याच्या आकाराचा असेल किंवा एखादा काळपट ठिपका त्याच्यामध्ये असतो किंवा दोन रंग त्याच्यामध्ये मिक्स झालेले असतात, मग असा माणिक मात्र आपण वापरायचा नाही, तो अशुभ असतो.
ओके.
हम्म? आता माणिक आपण जेव्हा बाजारात विकत घ्यायला जातो त्यावेळेस आपण मुहूर्त बघूनच जातो, कारण माणिक हे रत्न तसं महाग आहे, हो की नाही?
हं. हं.
मग तो शुक्ल पक्षातल्या रविवारी सोमवारी, कारण तेव्हा चंद्रबळ असतं की नाही, रविवारी सोमवारी किंवा गुरुवारी विकत घ्यावं. पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आहे. आता पहा पुष्य नक्षत्र आलेलंच आहे. दोन कॅरेटच्या वरचा माणिक हा वजनाने आपण वापरायचा. दोन कॅरेट पासून पुढे आपल्याला वापरायला काही हरकत नाही.
हं.
रत्न सोनाराला बनवायला देताना पण, अंगठी बनवायला देताना पण हेच निकष पाळायचे आणि रत्न अंगठीत बसवायचं. रविवारी सकाळी रविवारचा होरा, रवीचा होरा असतो पहिल्या दीड तासात. जसा सूर्योदय असतो की नाही, सूर्योदयानंतर, कारण प्रत्येक वेळेस सूर्योदय वेगळा असतो, उत्तरायणात वेगळा असतो, दक्षिणायनात वेगळा असतो.
हां. हो. हं. हं.
म्हणजे सूर्य उगवल्यापासून दीड तास रविवारी प्रत्येक वाराचा पहिला होरा हा त्या वाराचा असतो. मग रविवारी सकाळी सूर्योदयापासून दीड तास हा रवीचा होरा असतो. आणि सूर्यबल पाहून म्हणजे मोस्टली रविवारीच पाहायचं. आणि सूर्य ज्या वेळेस लग्नात असेल म्हणजे सूर्यबल पाहून तो विधिवत धारण करायचा. म्हणजे सूर्योदयाला आधी देवापुढे ठेवायचं, त्याची पंचोपचारे पूजा करायची. पंचोपचारे म्हणजे अष्टगंध, धूप, दीप, नैवेद्य आणि मान माणिकाला गुळाचा नैवेद्य दाखवायचा.
ओके.
हम्म आणि म्हणजे आधी पंचामृताने स्नान घालायचे, पूजा करूनच तो पंचोपचारे पूजा करूनच घालायचं. तेव्हा त्याचा पूजा अष्टगंध लावायचं, धूप, हळदी कुंकू, धूप, दीप, अक्षत आणि निरांजन तुपाचं, आणि नैवेद्य दाखवायचं गुळाचं.
आता ह्याच्यात पूजा काय करायची? हळद कुंकू. हां, हां. गुळाचा.
हे झालं पंचोपचार. आणि लाल फुल व्हायचं. म्हणजे अशा प्रकारे पंचोपचारे पूजा करून तो सिद्ध करायचा आणि आपल्याशी तो ट्यून करून घ्यायचा. म्हणून डाव्या हातात धरायचा, त्याच्यावर उजवा हात हृदयाजवळ धरायचा तो, त्याच्यावर उजवा हात ठेवायचा अशा पद्धतीने.
डावा हात हृदयाजवळ ठेवून त्यावर उजवा हात.
हा डावा इथे ते रत्न ठेवायचं, त्याच्यावर उजवा हात ठेवायचा आणि सूर्याची नावं घ्यायची किंवा गायत्री मंत्र म्हणायचा, की ज्याच्यामुळे तो ट्यून होतो आपल्याशी. आणि मग ते घालायचं. सोन्यामध्येच माणिकाची अंगठी करायची असते.
ओके.